नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझी योजनामध्ये आपले स्वागत आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या वीसव्या हप्त्यासाठी राज्यातील कोट्यवधी शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहेत. जून महिना संपून जुलैचे तेरा दिवस उलटले तरी हप्ता कधी जमा होणार याबाबत निश्चित माहिती नसल्याने शेतकरी त्रस्त झाले आहेत. अनेक बातम्या आणि सोशल मीडियावर येणाऱ्या वेगवेगळ्या माहितीमुळे शेतकरी अधिक संभ्रमात आहेत. त्यांना फक्त त्यांच्या खात्यात हप्ता जमा होण्याची प्रतीक्षा आहे. सध्या वीसव्या हप्त्याच्या वितरणाची कोणतीही अधिकृत तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मात्र काही माध्यमांनुसार आणि शेतकऱ्यांच्या आपापसातील चर्चेनुसार चौदा जुलै रोजी हप्त्याची तारीख जाहीर होण्याची शक्यता आहे, तर अठरा जुलै रोजी प्रत्यक्ष हप्ता जमा होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. परंतु जोपर्यंत सरकारकडून अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत या केवळ शक्यताच आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांसाठी त्यांच्या हप्त्याची स्थिती तपासण्याचा सर्वात अचूक आणि उपयुक्त मार्ग म्हणजे पब्लिक फायनान्स मॅनेजमेंट सिस्टीम पोर्टलवरील डीबीटी स्टेटस ट्रॅकर वापरणे. पीएम किसानच्या अधिकृत पोर्टलवर दिलेली माहिती अनेकदा सर्वसमावेशक आणि अचूक नसते. त्यामुळे पी एफ एम एस पोर्टलवरून तुम्ही तुमचा हप्ता तुमच्या बँक खात्यात येणार आहे की नाही याची खात्रीशीर माहिती मिळवू शकता. सर्च केल्यानंतर तुम्हाला तुमच्या हप्त्याबद्दलची सविस्तर माहिती दिसेल. यामध्ये तुम्हाला फंड स्टेटस, क्रेडिट स्टेटस जसे की payment pending at bank, payment status आणि त्यासोबतच व्हॅलिडेशन डेट आणि बँक रिसिव्ह डेट या तारखा देखील दिसतील. जर तुम्हाला येथे एफ टी ओ जनरेट झाल्याचे किंवा पेमेंट पेंडिंग असल्याचे दिसत असेल आणि त्यामध्ये रकमेचा उल्लेख असेल तर समजा तुमचा हप्ता लवकरच तुमच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मात्र जर येथे कोणतीही माहिती दिसत नसेल किंवा काही त्रुटी दाखवत असेल तर तुम्हाला हप्ता मिळण्यास अडचण येऊ शकते. राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेबद्दल बोलायचं झाल्यास अद्याप यासाठी निधीची तरतूद किंवा वितरणाचा कोणताही अधिकृत जी आर काढण्यात आलेला नाही. नमो शेतकरी योजनेचा निधी, पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्यानंतर आणि राज्य शासनाकडून निधी उपलब्ध झाल्यावरच जमा केला जाईल. यासाठी आणखी एक दोन दिवस लागू शकतात. शेतकरी मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर अनेक प्रकारच्या अफवा पसरवल्या जात आहेत. त्यामुळे तुम्ही कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता स्वतः P F M S D B T ट्रॅकरवर आपली स्थिती तपासा. जर तिथे तुम्हाला सकारात्मक माहिती दिसत असेल तर तुम्ही तुमच्या हप्त्याची वाट पाहू शकता आणि नेहमी लक्षात ठेवा, अधिकृत घोषणेची वाट पाहणे सर्वात महत्त्वाचे आहे. mazi yojana तुम्हाला पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढील अपडेट्स देत राहील. त्यामुळे.